आपल्यासोबत आहेत कृषी मित्र सचिनदादा बोंद्रे. अ, दादासाहेब, आपला आज जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळत आहेत आणि परवा दिवशी आपली मुलाखत मी घेतली, प्रचंड व्हायरल झाली, चिखलीकरांनी, जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला. काय सांगता येईल आजच्या दिनी?
सर्वप्रथम मला शुभेच्छा देणाऱ्या सर्व नागरिकांचे, सर्व चिखलीवासियांचे, तमाम माझ्या मित्र परिवाराचे आणि थोरा मोठ्यांचे, ज्यांनी मला आशीर्वाद दिले, मी त्यांचं आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मी काही मोठा माणूस नाही, मी काही संस्थानिक नाही, माझ्याजवळ काही संस्था नाही, मी काही फार मोठा काही आजी माझी आमदाराचा मुलगा, खासदाराचा मुलगा नाही, तरी माझ्यावरचं प्रेम पाहता मला या प्रेमात कायम राहायला आवडेल, अशी मी आपल्या के के लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि राहिली मुलाखतीची गोष्ट, म्हणजे त्या मुलाखतीनंतर मला प्रचंड प्रमाणात फोन आले आणि जे वैचारिक आणि जे सामाजिक म्हणजे धार्मिक किंवा इतर क्षेत्रात जे सामाजिक काम करतात त्या लोकांनी माझं अभिनंदन केलं आणि त्यांनी मांडलं की बुवा आम्हाला आमचे विचार कुठेतरी आपल्या माध्यमातून इतर लोकांपर्यंत पोहोचले आणि स्वतःहून फोन करून त्यांनी माझं म्हणजे एक पाच लोक साधे दोन मिनिटाचं कोणाचं ऐकत नाही, ती अर्ध्या तासाची मुलाखत होती, ती ऐकली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि मला जर संधी भेटली पक्षाच्या वतीनं तर आपण आपलं अमूल्य मत देऊन आपण मला निवडून द्यावं, हीच मी आपल्या सर्वांचा आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या जन्मदिनाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. अ, दादासाहेब, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.